य यशस्वी असे शिक्षक माणूस. क कर्तव्य पार पाडणारे असे विनायक. त्यांचा शिक्षक पेशा जपणारे, शिक्षकी वारसा जपणारे, त्यांचा सेवापूर्तीचा आहे समारंभ. ते आहेत आमचे माननीय अनिल विनायक सोनावणे सर. अत्यंत संयमी, शांतिप्रिय माणूस, निस्वार्थ जीवन जगणारे आमचे सर, लक्षात कायम राहणारे असे आमचे सर. विचारपूर्वक बोलणारे, वागणारे आमचे सर. ना नातेसंबंध जपणारे, जोपासणारे देव माणूस. य ययातीमधील ज्ञाती असे आमचे सर. कर्तव्यदक्ष लक्ष ठेवणारे आमचे सर. सु सुमन सुस्वभावी मायारूपी आमच्या काकी, लोचनात कुटुंब सांभाळणाऱ्या आमच्या काकी, चमनरूपी वात्सल्यरूपी बागच आमच्या काकी, नात्यात वात्सल्य वाढवणाऱ्या आमच्या काकी, शोषितांचे प्रेक्षित असे आमचे सर, नात्यातील कुटुंबातील परीस माणूस, वडिलाप्रमाणे आधार सल्ला देणारा बाप माणूस, नेहमी हसतमुख असणारे आमचे सर. आज त्यांचा सेवापूर्ती समारंभ आहे. त्यांना त्यांच्या पुढील कार्यास, जीवनास शुभेच्छा देत आहे अनिल विनायक सुलोचना सोनावणे सर. सोनावणे सर, धन्यवाद.